दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड रेल्वे स्थानकावर तिसऱ्या श्रावण सोमवारी भाविक भक्तांचे स्वागत सातपीर बाबा रिक्षा स्टँडच्या वतीने भव्य खिचडी महाप्रसाद वाटपाने करण्यात आले. सालाबादाप्रमाणे याही वर्षी कुठलाही जातीभेद न करता प्रेम, बंधुता आणि सामंजस्य जपणारा हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दूरवरून आलेल्या यात्रेकरूंना गरमागरम खिचडीचा प्रसाद देत सेवाभावाची परंपरा जपली गेली. या प्रसंगी सनीभाऊ वाघ, नैनाताई वाघ, निजाम मास्टर सय्यद, समीरभाई शेख, राजाभाऊ वानखेडे, दिनेश दासवानी, अल्ताफभाई सय्यद, विकीभाऊ गवळी, शकीलभाई सय्यद, इम्रानभाई शेख, कैलास जवळकर, अनु पटेल, अमर प्रधान, संजय लिगा, दीपक वाघ, वसीम शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमासाठी मनोज चव्हाण यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी नैनाताई वाघ म्हणाल्या की श्रावण महिन्यात भक्तांच्या सेवेसाठी आम्ही नेहमीच सज्ज असतो. येथे येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूला प्रेमाने प्रसाद देणे हीच खरी आमची पूजा आहे.
आज सोमवार नाही, आज रविवार. येणाऱ्या त्र्यंबकेश्वरला येणारे जे भाविक असतात किंवा भक्त असतात, हे आपण बघितलं त्र्यंबकेश्वर हे Nashik चं आपलं सर्वात एक प्रसिद्ध मंदिर आहे व श्रावण महिन्यामध्ये Nashik या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते व त्यासाठीच तिसऱ्या फेरीला जे आपण महाप्रसाद आयोजित करतो, Nashik रोड युनियनच्या वतीनं, सातपीर रिक्षा स्टँड यांच्या वतीने हे आयोजन केलेलं असतं. व त्याचप्रमाणे आपण विचार केला तर इथं सर्व धर्म समभाव ही भूमिका पाळून हा महाप्रसादाचा कार्यक्रमाचे नियोजन केलं जातं. जे आज आपण भारताची परिस्थिती बघितली, हिंदी मराठी यामध्ये विवाद चालू आहे, पण आपण Nashik रोड हा भाग बघितला तर आज आपण इथं हिंदू व्यक्ती असो किंवा मुसलमान व्यक्ती असो, आम्ही मराठी बोलतो, कारण की ही आमची मातृभाषा आहे. हे आम्ही महाराष्ट्रामध्ये शिकलेलो आहे. त्यामुळे कुठलेही भेदभाव न करता आज आपण बघितलं कोणीही मराठी बोलू शकतं आणि मराठी बोललीच पाहिजे. जय भीम, जय बुद्ध.
तर अल्ताफभाई सय्यद यांनी सांगितले की या उपक्रमामध्ये सर्व धर्म, जाती, पंथातील लोक सहभागी होतात. इथे कुणी परका नाही, सगळेच आपलेच आहेत. हीच या परंपरेची ताकद आहे.
Nashik road railway station Satpir Baba रिक्षा स्टँडच्या वतीने भव्य खिचडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. जे भाविक तिसऱ्या सोमवारनिमित्त Nashik रोड रेल्वे स्टेशनवरनं त्र्यंबकेश्वरसाठी जातात, त्यांच्यासाठी महाप्रसादाचा कार्यक्रम Nashik रोड रिक्षा युनियनच्या वतीने आणि सातपीर बाबा रिक्षा स्टँडच्या वतीने केला गेला. यामध्ये सर्व भाविकांचे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत केले आणि सगळ्यांना प्रसादाचा लाभ करून दिला.
श्रद्धा, सेवा आणि सलोख्याचा संदेश देणारा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.